मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीने प्राध्यापक वर्षा गायकवाड तर महायुतीने ॲडव्होकेट ujjwal nikam यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं असून दोन्ही उमेदवारांनी मतदारसंघ पालथा घालण्यास सुरुवात केली आहे. दोघांनीही उच्चभ्रू सोसायट्यांपासून झोपड्या आणि चाळींपर्यंत मतदारांच्या गाठीभेटीवर भर दिला आहे. अगदी सुरुवातीला एकतर्फी वाटणारा हा सामना उत्तरोत्तर रंगत असून गायकवाड आणि निकम यांच्यात टफ फाईट होईल असं बोलल्या जातंय. नेमकं काय असणार राजकीय गणित पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. वर्षा गायकवाड यांनी आपला जाहीरनामा प्रकाशित करून चांगलीच खेळी खेळली आहे. त्यांनी न्यायपत्रात मुंबईकरांवर आश्वासनाची खैरत केली आहे. या मतदारसंघातून भाजपने उमेदवारी तात्काळ ठेवत नंतर ॲडव्होकेट ujjwal nikam यांना उमेदवारी दिली. आता अशा परिस्थितीत वर्षा गायकवाड या एकतर्फी निवडून येणार असल्याचं बोललं जात आहे. पण निकम यांचा प्रचारात जोर पाहता ही निवडणूक रंगतदार ठरणार असल्याचं बोललं जात आहे. तर दुसऱ्या बाजूला वर्षा गायकवाड देखील आपल्या राजकीय अनुभवाचा कस लावून अल्पसंख्याक समाजाच्या भेटीगाठी घेत आहे. त्या विशेष करून झोपड्या आणि चाळींमध्ये जास्तीत जास्त वेळ घालवत आहे असं बोललं जात आहे. तसेच माजी मंत्री एकनाथ गायकवाड यांच्या कन्या म्हणून त्यांना मिळत असलेला प्रतिसाद प्रभावी ठरत दिसतोय. आता या मतदारसंघात कुर्ला, जरीमरी, चांदिवली, वांद्रे, खार, कालिना या परिसरात अल्पसंख्याकांचे वर्चस्व बऱ्यापैकी दिसून येते. विलेपार्ले, चांदिवली, कुर्ला, कलिना, वांद्रे पूर्व आणि वांद्रे पश्चिम हे सहा विधानसभा मतदारसंघ असून विलेपार्ले आणि वांद्रे पश्चिम या मतदारसंघांवर भाजपची पकड दिसून येते, तर चांदिवली, कलिना इथे congress चा प्रभाव जास्त दिसून येतो. कुर्ला आणि वांद्रे पूर्व इथे दोन्ही शिवसेनेचा मतदार अधिक सक्रिय असल्याचं बोललं जात आहे. अर्थात एकूण शिवसैनिकांचा कल अधिकाधिक ठाकरे गटांकडे पाहायला मिळतो अशी ही चर्चा आहे. आता congress, शिवसेना ठाकरे गट, अजित पवार गट आणि इतर घटक पक्षांची ताकद पाहता वर्षा गायकवाड यांच्यासाठी अनुकूल परिस्थिती असल्याचं दिसतंय. यामध्ये वर्षा गायकवाड यांचा अनुभव अत्यंत प्रभावी भूमिका निभावतोय. म्हणजे वर्षा एकनाथ गायकवाड या माजी प्राध्यापिका आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये स्थापन झालेल्या महाविकास आघाडी सरकारमध्ये त्या शालेय शिक्षण मंत्री होत्या. congressच्या तिकिटावर धारावीतून दोन हजार चार पासून त्या चार वेळा निवडून आल्या आहेत. प्राध्यापक म्हणून त्यांनी पाच वर्ष काम केलं आहे. congressचे माजी खासदार एकनाथ गायकवाड यांच्या त्या कन्या असून त्यांना वडिलांच्या राजकारणाचा वारसा मिळाला आहे. दोन हजार दहा ते दोन हजार चौदा या काळात त्या महिला बाल कल्याण विकास खात्याच्या मंत्री होत्या. त्यामुळे सुशिक्षित, शांत, अभ्यासू नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिल्या जात आहे. तर दुसरीकडे निकम यांचे कार्य देखील मोठे आहे. ॲडव्होकेट ujjwal nikam हे जळगावचे असून त्यांचा जन्म उच्च शिक्षित आणि वकिलांचा वारसा असलेल्या कुटुंबात झाला. विज्ञानाची पदवी संपादन केल्यानंतर त्यांनी जळगाव येथे कायद्याची पदवी घेतली. बॉम्बस्फोट व दहशतवाद हल्ल्याच्या अनेक महत्त्वाच्या खटल्यानंतर त्यांनी विशेष सरकारी वकील म्हणून युक्तिवाद केला.
सव्वीस अकरा या दहशतवादी हल्ला आणि अतिरेकी अजमल कसाब विरुद्ध खटल्यात सरकारी वकील म्हणून त्यांना काम केलं आहे. ujjwal nikam यांना प्रमोद महाजन स्मृती पुरस्काराने गौरवण्यात आलंय, म्हणजे त्यांच्याबद्दलही एक वेगळी सकारात्मक भावना पाहायला मिळते. आता congress ची पकड असलेल्या मतदारसंघात मागील दोन वेळेस भाजपच्या पूनम महाजन खासदार होत्या. त्या अगोदर दोन हजार नऊ मध्ये congress च्या प्रिया दत्त तर दोन हजार चार मध्ये congress चे एकनाथ गायकवाड यांनी इथून प्रतिनिधित्व केलंय. म्हणजे काय, तर या दोन्ही पक्षाची पकड इथे मजबूत दिसून येते. हा मतदारसंघ संमिश्र लोकवस्तीचा असल्याचं दिसून येतं. या मतदारसंघात सगळ्या धर्मांचे मतदार असल्याने इथे जातीय समीकरण जरा विलक्षण आहे. आतापर्यंत या मतदारसंघाने Congress, Janata Party, Communist Party, Schedule Caste Foundation, Bhajap, Shiv Sena अशा सर्वच पक्षांच्या पडद्यात आपली मते टाकली आहे. रोजा देशपांडे, अहिल्या रंगणेकर, प्रमिला दंडवते, प्रिया दत्त आणि पूनम महाजन अशा पाच महिलांना या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली आहे. म्हणजे वर्षा गायकवाड यांच्यासाठी ही जमेची बाजू ठरू शकते. आता वर्षा गायकवाड यांचा धारावी हा विधानसभा मतदारसंघ या मतदारसंघात येत नाही, तर निकम हे उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाजपमध्ये आले. त्यामुळे दोनही महत्त्वाचे उमेदवार या मतदारसंघासाठी नवीनच आहे. आता नेमकी ही निवडणूक कोणाला कोणत्या दिशेने घेऊन जाते ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.